नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मध्य रेल्वेवरील दिवा स्थानकात संतप्त महिला प्रवाशांनी रेल रोको केला. इतर महिला प्रवासी दरवाजा अडवून ठेवत असल्यानं दिवा स्थानकातील महिलांना लोकलमध्ये चढता आलं नाही. त्यामुळे त्यांनी रुळांवर उतरून लोकल रोखून धरण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर लोकल मार्गस्थ झाली. या प्रकारामुळे मध्य रेल्वेची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहासमोरील फुटपाथवर अनधिकृतरित्या उभे असलेले जाहिरात फलक सायकल स्टँडवर कोसळले. हे जाहिरात फलक वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या सायकल स्टँडच्या मागे उभे करण्यात आले होते. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठा अनर्थ टळलाय. पुण्यातील होर्डिंग्सच्या दुर्घटनेनंतर प्रशासनाचे ठाण्यातील होर्डिंग्सकडे दुर्लक्ष आहे असेच यावरून दिसून येते. पश्चिम बंगालमधील सिलिगुडी येथे गुरुवारी सकाळी भाजपच्या बूथ कार्यालयात एका व्यक्तीचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळल्याने एकच खळबळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार या व्यक्तीची हत्या झाली आहे की त्याने आत्महत्या केली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस या घटनेची चौकशी करत आहेत. लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू असताना ही घटना घडल्याने खळबळ उडाली. शिवसेनेची कोणतीही नाराजी नको म्हणून भाजपने पूर्ण काळजी घेतलेले दिसतंय. सातत्याने शिवसेनेवर टीका करणारे आणि थेट मातोश्रीला टार्गेट करणारे खासदार किरीट सोमय्या यांचे भाजपाने तिकीट कापलंय. उत्तर पूर्व मुंबईतून भाजपकडून लोकसभेसाठी सोमय्या यांच्याऐवजी मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे शिवसेना भाजप युतीचे ते उमेदवार असतील. किरीट सोमय्या यांचा पत्ता कट करण्यासाठी शिवसेनेने भाजपवर मोठे दबावतंत्र वापरले होते. त्यात शिवसेनेला यश आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांना महाआघाडीचे उमेदवार म्हणून संधी देण्यात आली आहे. मागील पाच वर्षाचा विचार करता एक कोटींपर्यंत उत्पन्न घटल्याचे त्यांनी उमेदवारी अर्जासोबत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावरून दिसतंय. मात्र तरीही उदयनराजेंची जिल्ह्यात परजिल्ह्यात सुमारे एक अब्ज सोळा कोटी पस्तीस लाख त्र्याहत्तर हजार दोनशे वीस रुपये इतकी स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. त्यांच्या नावे शेकडो एकर शेती आणि बिनशेती जमीन असून तिची किंमत कोट्यावधींच्या घरात आहे. राष्ट्रवादीची झोप उडवणारा कैदी दिल्लीच्या तिहार तुरुंगात आहे असा गौप्यस्फोट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोंदियाच्या सभेत केलाय. त्यामुळे तिहारमधला तो कैदी कोण आणि त्याचे राष्ट्रवादीच्या नेत्यांशी काय संबंध असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. महाराष्ट्रातील मोदींची दुसरी प्रचारसभा गोंदियात आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादीच्या नेत्यांना विचारा, आजकाल त्यांना झोप का येत नाही? त्यांची झोप दिल्लीमधील तिहार जेलमध्ये अडकली आहे. मला सगळं सांगायचं नाही, पण तो आत गेला आहे, तो काही बोलला तर काय होईल याची चिंता त्यांना सतावत आहे. सगळं सत्य समोर येईल, तो दिवस लांब नाही असं सूचक वक्तव्य नरेंद्र मोदी यांनी केलंय.
और भाइयों, ये एन सी पी के नेता बड़े बड़े खैर खां, जरा उनको ये भी कभी पूछ लेना। मैं आज बड़ी सारी चीजें बताना नहीं चाहता हूं, लेकिन उनको पूछ लीजिए कि आजकल उनको नींद क्यों नहीं आती।
पूछोगे कि आपको नींद क्यों नहीं आती है? नींद का कारण कारण है, उनकी नींद आजकल दिल्ली की तिहाड़ जेल में जमा पड़ी है। उनको डर सता रहा है, जो अंदर गया है वो कुछ बोल देगा तो होगा क्या। बड़े परेशान है और वो दिन दूर नहीं है जब सारी चीजें खुल करके बाहर आएगी भाई.
अहमदनगरमधील राहुरी तालुक्यातील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि अहमदनगर जिल्हा परिषदेचे सदस्य शिवाजी गाडे यांचं काल पहाटे निधन झालंय. मात्र अहमदनगरमधील भाजप उमेदवार सुजय विखे यांनी गाडेंच्या पार्थिवाला हार घालताना केलेलं फोटो सेशन सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय. शिवाजी गाडे हे नगर दक्षिणेचे आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारात व्यस्त होते. काल पहाटे हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं अकस्मात निधन झालंय. सुजय विखेंनी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास गाडे यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांना श्रद्धांजली वाहिली. आमचं सरकार आलं तर जुन्या नोटा बदलून देऊ असं आश्वासन वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी दिलंय. नांदेड जिल्ह्यातील हदगाव इथल्या प्रचारसभेत आंबेडकर बोलत होते. सरकार व्यापाऱ्यांना धमकी देऊन भाजपचा प्रचार करायला लावत असल्याचा आरोपही आंबेडकर यांनी यावेळी केलाय. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर आंबेडकर यांची नांदेड जिल्ह्यातील हदगाव इथे पहिल्यांदाच जाहीर सभा झाली आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीतील वंचित आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी ही सभा घेण्यात आली.
ते म्हटले पुड्या बांधता बांधता मोदी सांग कसा आहे हे जर नाही सांगितलं तर मला जेलमध्ये जावं लागेल, माझ्या दुकानावरती धाड पडल्याशिवाय राहणार. या भीतीमध्ये हा व्यापारी जगतोय. त्या व्यापाऱ्याला माझं म्हणणं आहे की जुन्या नोटा तुमच्याकडे आहेत अजून मला माहिती आहे, सत्ता आमची आणा, या जुन्या नोटा बदलण्याचा पुन्हा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेऊ, पण चोराला पुन्हा सत्तेवरती बसवू नका.
येत्या लोकसभा निवडणुकीतून मनसेने माघार घेतली आहे. अद्यापपर्यंत कुठल्याही पक्षाला जाहीर पाठिंबा दिलेला नाही. मात्र मनसेने साताऱ्यात राष्ट्रवादीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. याबाबत खुद्द उदयनराजेंनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून याची माहिती दिली आहे. सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भेटून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर केला असल्याचे उदयनराजे यांनी म्हटलंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.